नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की हा नेमका व्हिडिओ कशाबद्दल होतो. ज्यांच्या ज्यांच्याकडे वाहन आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि जे काही दहा चक्की, दहा वीस चक्की जे काही वाहनं असतील एक्स वाय झेड, त्या सर्वांसाठी, यांच्याकडे वाहन असेल त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जर तुमच्याकडं two wheeler, four wheeler, tractor आणि अजून कुठल्या प्रकारचे वाहनं असतील तर तुमच्या खिशाला मोठा भुर्दंड हा लागणार आहे. तो भुर्दंड काय असणार आहे आणि आर टी ओ विभागामार्फत कुठल्या नंबर प्लेटची आता आवश्यकता आपल्याला असणार आहे, ते सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि एक कामाची माहिती, एक महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य परिवहन विभागाने म्हणजेच अर्थात आर टी ओने एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणीसपूर्वी नोंदणी झालेल्या वाहनावर high security registration number plate म्हणजे एच एस आर पी लावण्याची मोहीम अधिक तीव्र केली आहे. तर एच एस आर पी पहिले त्याआधी आपल्याला H S R P number plate काय असते ते समजणं अधिक बंधनकारक असणार आहे. आधी आपल्याला एकदम साधी नंबर प्लेट मिळायची, म्हणजे त्यावर फक्त आपलं महाराष्ट्र एम एच म्हणजे आणि तुम्ही जे काही तुमचे पासिंग असेल कुठली एम एच एक दोन तीन चार बारा जे काय पासिंग असेल ते, तुमचा सिरीज नंबर असेल ए बी बी सी जे काय असेल ते, आणि फोर डिजिट आपला गाडी नंबर, अशी नॉर्मल नंबर प्लेट हे आधी असायची. पण आता त्यामध्ये थोडा बदल असणार आहे. तर आता बदल नेमकं काय असणार आहे आणि H S R C number plate काय आहे, म्हणजे high security number plate काय आहे ते आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हे व्हिडिओ नक्कीच बघू शकता. हा क्लिप जो आहे बाजूला तुम्हाला एक हॉलोग्राम दिसते चौकोनी डब्यामध्ये आणि खाली I N D दिसते आणि त्याच्या खालीसुद्धा अजून एक स्टिकर आहे, ते तुम्हाला कदाचित यामध्ये दिसणार नाही. तरी अशा प्रकारची एक नॉर्मली आपल्याला H S R C P म्हणजे high security number plate हे असणार आहे आणि हे आपल्याला लावणं आता बंधनकारक केलं आहे आर टी ओ विभागाने आणि यासाठी एक स्पेसिफिक डेट आर टी ओने हे दिली आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसपूर्वी जे जे वाहन असतील त्या सर्वांना हा नंबर प्लेट हा लावणं आत्ता महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे दोन हजार न एकोणीस नंतरचे जे वाहन आहेत त्यावर कदाचित हे नंबर प्लेट असू शकते. मी पण सुद्धा बघितली आहे, कदाचित तुम्ही सुद्धा बघितली असेल, पण आपण त्याकडे एवढं विशेष लक्ष दिलं नाही. पण आता पण आता हे नंबर प्लेट आपल्या सर्व वाहनांना असणं गरजेचं आहे. तर ही नंबर प्लेट काय आहे ते तर तुम्हाला बघितलंच मी, पण आता तुमच्या जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, या प्रत्येक वाहनांकडे वेगवेगळा दर हा म्हणजे लागणार आहे. जेव्हा तुम्ही अपॉइंटमेंट घ्याल, अपॉइंटमेंट बुक कराल, त्यावेळी तुम्हाला हे पैसे भरणं गरजेचं असणार आहे. तर त्याचे दर पुढील प्रमाणे असणार आहे. दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपयाचा हे दर असणार आहे. तीन चाकीसाठी पाचशे आहे आणि चार चाकी चार चाकीसाठी सातशे पन्नास रुपये. याशिवाय तुम्हाला जी एस टी हा वेगळा द्यावा लागणार आहे. म्हणजे आता आपल्या खिशाला किती भुर्दंड लागेल तुम्ही समजू शकता. म्हणजे एखाद्याकडे जर तीन चार वाहनं असतील तर तुम्हाला अप्रॉक्सिमेटली साडेतीन ते चार हजार रुपयाचा भुर्दंड हा बसणार आहे आणि ते पण तुम्हाला एकतीस मार्च त्याच्या आधी करणं हे गरजेचं असणार आहे. मी तारीख एकदा कन्फर्म करतो. हां, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्हाला हे अपॉइंटमेंट बुक करून घेणं गरजेचं आहे. आता हे एकतीस मार्चपूर्वीही राज्यातले एवढे वाहन होतील याला शंकाच वाटते, पण जर तुम्ही त्याच्या आधी केले नाही तर तुम्हाला अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार दंडात्मक कारवाई हे आर टी ओमार्फत होणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल नेमकं काय आहे ह्याची अशी नंबर प्लेट. आता आता हे high security number plate हे वाहनाच्या सुरक्षेसाठी तयार करण्यात आली आहे. ही plate H S R P hologram स्टिकर्ससह येते. त्यावर वाहनाचे इंजिन व चेसिस नंबर लिहिलेला असतो आणि हा नंबर प्रेशर मशीनद्वारे लिहिला जातो. म्हणजे केंद्रीय डाटाबेसमध्ये या सर्व माहितीची ही नोंद ही केली जाते. देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून नवीन वाहनांना high security number plate हे देणे बंधनकारक केले होते. याबाबत आदेश केंद्रीय रस्ते वाहन आणि महामार्ग मंत्रालयाने दोन हजार अठरामध्ये दिले होते. तसेच दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना एच एस पी नंबर आता बंधनकारक केले आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं आता अपॉइंटमेंट बुक कसे करायचे आणि हे पॉसिबल आहे का एकतीस मार्चपूर्वी? तर ते पॉसिबल होईल नाही होईल ते नंतरची गोष्ट आहे, पण कारवाई टाळण्यासाठी कदाचित आपल्याला हे अपॉइंटमेंट बुक करावे लागणार आहे. तर आपण H T T P slash transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर high security number plate booking portal link उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वाहन चालकांनी या बुकिंग पोर्टलवर नोंदणी करून स्लॉट बुकिंग करावे लागेल. त्यानंतर वाहन नंबर प्लेट लावून मिळणार आहे. तर तुम्हाला आधी बहुतेक स्लॉट म्हणजे बुकिंग करताना तुम्हाला आधी पे करावं लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल, असं काहीशी प्रोसेस असणार आहे. तर बघूया याचा किती परिणाम होतो इथे आणि आणि ही प्रोसेस कशी असणार आहे त्याचे वेळोवेळी आपण अपडेट देतच राहू. सध्या मी तर काही प्रोसेस करून बघितलं नाही आहे, तर माझ्याकडे सुद्धा दोन वाहनं आहेत, तर कसे कसे प्रोसेस होते आणि तसे मी नक्कीच याचा व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी तर तुमच्याकडे वाहन असाल तर तुम्ही तुम्हाला तुम्हाला जर नसेल जमत तर एजंटमार्फत तुम्ही हे गोष्टी करू शकता. यासाठी एक स्पेशल अशी एजन्सी नेमणूक करण्यात येणार आहे आर टी ओमार्फत, त्यामार्फतच ह्या गोष्टी होणार आहेत. तर वेळोवेळी याच्या ज्या काही माहिती असतील ते आपण नक्कीच आपल्यासमोर नेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर या व्हिडिओला आपण इथंच थांबवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हटलं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्या वाहनांना भुर्दंड बसणं टाळून जाईल किंवा इतरांनासुद्धा याचा भुर्दंड लागणार नाही. नाही तर आर टी ओमार्फत याची याच्यामार्फत कारवाई करण्यात येणार आहे हे आर टी ओने पहिलेच सांगितलेलं आहे. तर चला या व्हिडिओला आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.